नमस्कार, मी दिव्या. SPEED NEWS 24च्या उद्योग विश्व या विशेष भागामध्ये आपलं स्वागत आहे. आज सांगली जिल्ह्यातील प्रसिद्ध उद्योजिका सौ वनिता धोंडीराम शिंदे या आपल्या स्टुडिओमध्ये आलेल्या आहेत. एक यशस्वी उद्योजिका म्हणून संपूर्ण सांगली जिल्ह्यात त्यांचा नावलौकिक होत आहे. तर नेमका त्यांचा उद्योग कोणता आहे यावर आपण आज या विशेष भागाच्या माध्यमातून प्रकाश झोत टाकणार आहोत. नमस्कार मॅडम, तुमचं आपल्या स्पीड न्यूज चॅनेलमध्ये स्वागत आहे. मॅडम, माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही एक यशस्वी उद्योजिका म्हणून तुमची ओळख निर्माण झाली आहे, तर नेमका व्यवसाय कोणता करता?
माझा प्रसन्न पापड, प्रसन्न उडीद पापड हा व्यवसाय चालू आहे. 2018पासून प्रसन्न उडीद पापड हा बिझनेस मी चालू केलेला आहे बचत गटाच्या माध्यमातून.
तर आता तुम्ही उडीद पापड म्हणून सांगितलं, तर उडीद पापड त्याबरोबरच कोणकोणत्या प्रकारचे करता?
मग उडीद पापडबरोबर माझे बऱ्यापैकी प्रॉडक्ट पालक पापड, टमॅटो पापड, शाबू पापड, बटाटा पापड, नाचणी पापड, तांदळाची कुरडई, गव्हाची कुरडई हे सगळे प्रॉडक्ट मी बनवते.
मग याचा खप वगैरे होतो का?
बऱ्यापैकी होतो माझा खप, कारण माझे बचत गट असल्यामुळे बऱ्यापैकी महिला माझ्याकडे आहेत, त्याच्यामुळे माझं मार्केटिंग वगैरे तिथं पण होतं, बाहेर बऱ्यापैकी दुकानात पण सेल होतो आणि खाऊ गिरायक असे घरगुती मुंबईला, पुण्याला, सांगली, विटा, कराड इथंसुद्धा बऱ्यापैकी माझा माल जातो.
आता बरेच वर्षांपासून तुम्ही हा उद्योग चालू केला आहे, तर या उद्योगामध्ये आपल्याला माहीत असते की लोकांना कोणती पापड जास्त आवडतं, तर काय सांगाल याबद्दल?
बऱ्यापैकी सगळेच पापड म्हणजे प्रॉडक्ट हे खाण्यासारखेच आहेत, उन्हाळी पदार्थ बऱ्यापैकी सगळे खातातच, पण जास्ती करून उडीद पापड हा चविष्ट पापड म्हणून जरा जास्त त्याची मागणी मला आहे.
मग आता घरगुती पापड आपण बनवत असतो तर आपली वेगवेगळी पद्धत असते आणि त्यामध्ये आपण खासियत असतो, तर काय सांगाल, काय पद्धत वापरता?
आमची एक पापडची खासियत अशी आहे की मी त्याच्यामध्ये कोणतंही दुसरं म्हणजे मिक्स पापड म्हणजे मिक्स कोणतंच करत नाही आहे. प्युअर एकदम देशी आपल्या घरगुती पद्धतीने प्युअर उडदाच्या डाळीचेच पापड मी बनवत असते. त्याच्यामुळे माझी खासियत अशी आहे की माझी टेस्ट एक नंबर आहे पापडची. मी घरातच बनवते माझ्या मी स्वतः हाताने आणि आपल्या हाताची चव जरा वेगळीच असते ना, विकतचं आणून घालण्यापेक्षा आणि आपल्या हाताने करून त्याच्यामध्ये जरी टाकलं तरी ते जरा चव वेगळीच लागते माझी.
मग यासाठी घरच्यांचा सपोर्ट आहे का तुम्हाला?
आहे, मला माझ्या मुलाचा आहे सपोर्ट, माझ्या मुलींची लग्न वगैरे झालेत पण त्यांचा पण सपोर्ट आहे मला. जवळजवळ आता 2018-19पासून माझा मुलगाच बनवतो, मी मार्केटिंग करते, दोघं मिळून आम्ही बऱ्यापैकी करतो.
मग या उद्योगाबरोबरच तुम्ही अखिल चर्मकार समाजसेवेच्या सचिव म्हणून सुद्धा काम करताय, तर काय सांगाल?
अखिल चर्मकार संघटनेची पण सचिव असल्यामुळे असं कार्यक्रम वगैरे त्यांचे जर असेल, मला वेळ मिळाला तर मी अटेंड करायला जाते, त्यांच्या सहभागी होते. त्यांच्यामध्ये काही जर प्रॉब्लेम थोडे असले तर मी जाऊन शेअर करते, त्यांच्या जाऊन समस्या बघते आणि माझ्याकडून काय थोडीशी मदत होईल ते मी करत असते त्यांना.
मग हे फाउंडेशन नेमकं काय काम करतं?
हे फाउंडेशन म्हणजे अखिल चर्मकार संघटना, म्हणजे आपली संघटना एकत्रित करून काय आपल्या अडीअडचणी जर असतील किंवा कुठं काय कोर्टाचे मॅटर वगैरे, कोणाचे काहीतरी ॲट्रॉसिटी वगैरे असं काय प्रकार होतात, कोणावर अत्याचार होतात, कोणाचे काहीतरी मॅटर असतात, त्याच्यामध्ये ते बऱ्यापैकी आमची संस्था काम करत असते.
मग आता तुम्ही महिला गटाच्या सुद्धा अध्यक्ष आहात, तर महिलांना स्वावलंबी बनवण्याचं काम करताय, तर काय सांगाल?
हो. हां, मग आता मेन म्हणजे माझा पापड व्यवसाय चालूच आहे आणि माझ्या महिला अशा आहेत की सगळ्या ग्रामीण भागातल्या महिला आहेत, कामाला जाणाऱ्या. मग त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी त्यांना पण मी सांगत असते की तुम्ही पण थोडंसं, कोण मला सांडगे करून देतं, कोण लोणचं करून देतं. मी त्यांना प्रत्येकीनं असं एक प्रोत्साहन देत असते. कोणाला मी अगरबत्तीचा व्यवसाय आणून दिलेला आहे, कोणाला मी मेणबत्तीचा व्यवसाय आणून दिलेला आहे. ज्याच्या त्याच्या पद्धतीनं मी प्रत्येक महिलेला थोडा थोडासा व्यवसाय दिलेला असते. त्या शेतातलं काम करत करत हा व्यवसाय पण मला करू लागतात आणि मला पण त्यांची मदत होते आणि तो स्वतः पण स्वावलंबी होते.
तसंच तुम्ही हा उद्योग सांभाळताना कुटुंबाकडे कुठेतरी दुर्लक्ष होते. महिला बचत गट आणि हे फाउंडेशन तसंच हा पापड उद्योग, तर कसं मॅनेज करता हे सगळं?
तसं म्हणजे थोडीशी तारेवरची कसरतच आहे, पण तरी पण आपण कसं आहे, आपल्याला एक वाटतं ना की आपण पण स्वतःहून काहीतरी केलं पाहिजे ना घरात बसण्यापेक्षा. त्याच्यामुळे मग थोडंसं होते मला तशी तारांबळ माझी, पण मी त्यातून पण ॲडजस्ट करते आणि घरातले जरा सपोर्ट करतात, त्याच्यामुळे थोडंसं पुढं पुढं जाते मी.
आता तारेवरची कसरत करावी लागते असं म्हणताय, तर हा पापड उद्योग तुम्ही का निवडलात?
पापड उद्योग निवडण्याचं कारण म्हणजे 12 महिने आपल्या खाण्यातच पदार्थ असतो तो, त्याच्यामुळे ते काय माझं म्हणण्याचा उद्देश कसा, 12 महिने हा सीझन चालणार आहे. आणि लहानपणी माझी मावशी करत होते हे पापड, ते माझ्या एक डोक्यातच होतं की कधीतरी आपल्याला बाबा हा बिझनेस करता येईल का.
मग 2018 पासून तुम्ही,
आम्ही 2018, 17-18 पासून माझा चालू आहे बिझनेस. लॉकडाऊनमध्ये सुद्धा माझा बिझनेस चालू होता.
मग आता तुम्ही म्हटलात की लॉकडाऊनमध्ये पण चालू होता, तर कशी प्रोसेस होती ती?
घरगुती मी सुरुवात माझ्या पापडाची अशी केली की जवळजवळ मी शॅम्पल 4-5 किलो माझ्या महिलांना फक्त खायला दिली, ही कशी लागते बघ, ती कशी लागते बघ. त्यावेळेस मी मार्केटिंग केले नाही, विकले नाहीत, पैसे घेतले नाहीत, काही नाही. अगोदर आपले आपल्यालाच बघितले पाहिजे ना टेस्ट कशी लागते. जवळजवळ मी एक 6 महिने घरातल्या घरातच करायची आणि महिलांना द्यायची, पाहुण्यांना द्यायची. आणि ज्यावेळेस आम्हाला सगळ्यांना टेस्ट पटली त्यावेळेस मी बाहेर मार्केटिंग करायला लागले.
पापडमध्ये तुम्ही पालक पापड सुद्धा करताय, टोमॅटो पापड, मग ही तुमची रेसिपी आहे की कोणाकडून घेतली?
नाही, आमचीच रेसिपी आहे, महिलांची एकमेकीच्या कल्पनेने तयार झालेली रेसिपी. पालक भाजी आणून किंवा टॅमॅटो आणून त्याची ग्रेव्ही करून ते शिजवून. आणि आता हे पालक पापड, टॅमॅटो पापड जे आहेत ना, ते मी होलसेलमध्ये माझ्या महिला मला बनवून देतात. अशीच एक माझी मैत्रीण आहे कवठे महांकाळची, त्या हे पापडाचं प्रोडक्ट मला बनवून देतात होलसेलमध्ये, मी रिटेलमध्ये देत असते.
मग ते पालक किंवा टोमॅटो म्हटलं की ते जास्त असं राहत नाही. आपण उन्हाळी पदार्थ करून ठेवतोय पावसाळ्यासाठी वापरण्यासाठी, तर हे दोन पदार्थ कितीपर्यंत?
राहतात. 100% ह्या वर्षीचे त्या वर्षीपर्यंत राहतात. अशी पद्धत म्हणजे करण्याची एक नाही, एकदम म्हणजे वाळवले व्यवस्थित की त्याला वर्षभर काय होत नाही.
मग हे सगळं करत असताना तुम्ही पापड व्यवसायामध्ये यशाला गवसणी घातली आहे, तर हे सगळं करताना एक आयुष्यात चांगला वाईट प्रसंग घडतोय जो कधीही विसरू शकत नाही, काय असं सांगाल?
चांगले पण प्रसंग आले, वाईट पण आले. सुरुवातीला काय आमच्याकडे भांडवल नव्हतं, आपण ह्यांना आणि बचत गट वगैरे हे नंतर नंतर हळूहळू चालू झालं. पण वाईट प्रसंग अशी की बाबा सुरुवात करायला गेली त्यावेळेस माझ्याजवळ काहीसुद्धा भांडवल नव्हतं, पण हळूहळू माझं भांडवल वाढत गेलं आणि नंतर मी ह्याच्यामध्ये आले.
मग आता पापड व्यवसाय करताय तर दर्शकांना काय सांगाल?
माझे आता चविष्ट घरगुती उडीद पापड, पालक पापड, टमॅटो पापड सगळीकडे बऱ्यापैकी माझी टेस्ट व्यवस्थित आहे आणि संपर्क करा. माझा पत्ता आहे मुक्काम पोस्ट तडसर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. Mobile number 9970885683. Mumbai, Pune, तुम्हाला सांगते कराड, विटा, सांगली, कवठे महांकाळ आणि तासगाव इथपर्यंत तरी माझा माल आत्ता सध्या चालू आहे.
नक्कीच तुम्हीही तुमच्यासाठी लज्जतदार पापडाची जर आवश्यकता असेल तर तुम्ही यांच्याशी संपर्क साधू शकता. तर मॅडम, आता तुमच्या समर्थ फाउंडेशनकडून नवदुर्गा म्हणून पुरस्कार तुम्हाला जाहीर झाला, तर काय सांगाल त्याबद्दल?
मला नवदुर्गा फाउंडेशन समर्थचं जे अवॉर्ड मिळाला त्याचा खरं धन्यवाद मी माझ्या मैत्रिणीचं मानणार. कवठे महांकाळच्या माझ्या आशाराणी पाटोळे म्हणून मैत्रीण आहेत, त्यांच्या संपर्कातून मला हा अवॉर्ड मिळालेला आहे. कारण त्यांचं आणि माझं रिलेशन आता या बिझनेसमुळे आम्ही दोघी एकत्र आलो, त्याच्यामुळे ते पुढं आमचं रिलेशन वाढत गेलं आणि त्यांच्यामुळे मला हा अवॉर्ड मिळाला आहे. त्याच्यामुळे पहिल्यांदा अभिनंदन माझं आशाराणी पाटोळे यांचं आणि मला छान वाटलं हा पुरस्कार घेऊन.
तर संघर्षमय प्रवास आणि या प्रवासातील चांगल्या वाईट परिस्थितीतून मार्ग काढत आज प्रत्येक महिला आपल्या कर्तृत्वातून आपला ठसा उमटवत आहे. आज आपल्या इथे आलेल्या प्रसन्न पापड समूहाच्या उद्योजिका वनिता शिंदे यांनीही आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला आहे. त्यांची ही गगनभरारी पाहून इतरही महिला आपले पंख पसरतील यात नक्कीच शंका नाही. तर मॅडम, इथून पुढेही तुमचा उद्योग असाच बहरत राहो ही प्रार्थना. आपण आपल्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल तुमचं खूप धन्यवाद.
धन्यवाद.